येणे तुझे जाणे आणि आमचे उगाच मिरवणे. आपण उगाच मिरवतो ना, इकडं तिकडं, हे कर ते कर, हे सजव ते सजव, हे आण ते आण, सगळं सजवतो. म्हणजे तुझे येणे तुझे जाणे आणि आमचे उगाच मिरवणे. आम्ही तो आणला म्हणजे गणपती आणला, आम्ही तो आणला, आम्ही तो बसवला, आम्ही तो आणला, आम्ही तो बसवला, आम्ही नैवेद्य सुद्धा त्याला दाखवलं. म्हणजे आपण मोदक दाखवतो, सगळं दाखवतो, आम्ही मोदक सुद्धा त्याला दाखवला आणि आम्ही नंतर तो विसर्जित सुद्धा केला. म्हणजे गणपती 1.5 दिवसाचा पाहुणा आहे, 5 दिवसाचा पाहुणा आहे, काहींचा वर्षभराचा पण पाहुणा आहे, काहींच्या घरात तो वर्षभर पण असतो. म्हणजे गणपती आणतो, बसवतो, नंतर तो निवद दाखवतो आणि विसर्जित पण करतो. म्हणजे तुझे येणे तुझे जाणे आणि आमचे उगाचच मिरवणे. आम्ही तो आणला, आम्ही तो बसवला, आम्ही नैवेद्य सुद्धा दाखवला आणि आम्ही तो विसर्जित सुद्धा केला. अनादी अनंत, बघा अनादी काळापासून अनादी अनंत तो एकच आहे. आता देव कुठेही गेला तरी एकच आहे, ईश्वर एकच आहे, अल्लाह असेल, येशू असेल, कोणी असेल, तो एकच आहे. आपल्या रक्ताचा रंग एकच आहे आणि देव सुद्धा एकच आहे. बघा अनादी अनंत तो एकच आहे, त्याला काय कोण बसवेल? आपण कोण आहे बसवणार? तो आधीच बसलेला आहे घरात. आपण अनादी अनंत तो एक, त्याला आपण कोण बनवेल आणि कोण बुडवेल? अनंत पिढ्या आल्या आणि गेल्या. आपल्या घरात आपण बघतोय, आजोबा काळापासून आपण गणपती बसवतो. अनंत पिढ्या आल्या, अनंत पिढ्या अशाच निघून गेल्या, तो तरीही उरलाय अजून, तो तसाच आहे पृथ्वीवरती, तो तरीही उरला. काळ कधी नाही थांबला, काळ कधी नाही थांबला, तो कधीही न संपलेला, म्हणजे तो संपणारच नाही का, तो येणार तो जाणार. आपल्या आधी तोच एक, परमेश्वर एकच आहे, आपल्या आधी तोच एक आणि आपल्या नंतर सुद्धा तोच एक. आधी पण तोच आहे, नंतर पण तोच आहे. त्यास काय कोणाची गरज? बघ, त्यास काय कोणाची गरज, त्यास काय कोणाची गरज? मग काय हा उत्सव 10 दिवसांचा का न करावा तो रोजचा? आपण 10 दिवस गणपती बसवतो, दररोज का तुमची प्रतिष्ठापना का करत नाही घरी तुम्ही? मनामध्ये देव ठेवा ना, आहे माझ्या गणपती हृदय झालं, तो घरातच बसावा असं काही नाही, पण देव प्रत्येकाच्या हृदयामध्ये असतोय. आपुले येणे आपुले जाणे, त्यामधले क्षणभंगूर हे आपले सगळ्यांचे जगणे. म्हणजे आपण नाचतो, हसतो, रडतो, हे आपलं क्षणभंगूर जीवन आहे. तसं देवाविषयी पण आपुले येणे आपले जाणे, त्यामधले क्षणभंगूर हे जगणे, जगण्याचाच या उत्सव करावा. बघा लय भारी वाक्य आहे, जगण्याचाच या उत्सव करावा आणि रोजचेच तो मनी बसवावा. म्हणजे एक उत्सव समजायचा दररोज, आणि प्रत्येकानं काय करायचं, आपल्या हृदयात तो देव ठेवायचा. रोषणाई मनातल्या प्रेमाची, म्हणजे गणपतीला आपण आरास करतो, रोषणाई करतो, तशी रोषणाई मनातल्या प्रेमाची, नैवेद्य दाखवावा सत्याचं, जे काय असेल ते सत्य. हे बाबा माझ्या घरात हे मी केलं, हे गोड मानून घे. म्हणजे नैवेद्य सुद्धा तुम्ही सत्याचं दाखवायचं आहे. फुले द्या, हार द्या, पण ती कशाची द्या? क्षमा शांतीची द्या.
क्षमा करायची एखाद्याला, शांती द्यायची एखाद्याला. म्हणजे तुम्ही देवाला फुलं वाहता नाही, जसं मी गादीवरती डोकं टेकवतो, तुम्हाला सांगायला काही हरकत नाही, मी कधी खोटं बोलणार नाही. गादीवर मी प्रत्येक दिवशी सकाळी आलं की डोकं टेकवतो आणि एकच मागतो की सर्वांना सुखी ठेव, स्वतःसाठी काही नाही, सगळी सुखी तर मी सुखी आहे ना, सगळ्यांना सुखी ठेव. असं तुम्ही सुद्धा वरदान मागा स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी. बघा, फुले द्या, दया द्या, शांती द्या आणि क्षमा पण द्या. आरती सुंदर शब्दांची द्या. आपण आरती करतो देवांची, मग ती सुद्धा तुम्ही काय करा, आरती सुंदर शब्दाची व्हा एखाद्या देवाला. रोजचा क्रोध, एखाद्याला राग येतो पटकन, एखाद्याला काहीतरी होतं, रोजचा क्रोध, मोह, मत्सर, जसं गणपती विसर्जित करतो ना तसं ते सगळं विसर्जित करा. बघा, रोग, मोह, क्रोध, मत्सर सर्व काही विसर्जित करा. हिशोब आजच्या भावनांचा आजच पूर्ण करा. हिशोब आजच्या भावनांचा आजच पूर्ण करा. असा तो रोजच का ना पुजावा, असा तो रोजच का ना पुजावा, रोज नव्याने मनी तो असा जागवावा. म्हणजे मनामध्ये आपला तो देव आहे हे दररोज आपण काय केलं पाहिजे, मनात ठेवलं पाहिजे. रोजच नव्याने मनी तो असा जागवावा आणि उत्सव साऱ्या आयुष्याचा रोज नव्याने साजरा करूया, रोज नव्याने साजरा करूया.